नमस्कार मित्रांनो, माझं नाव वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं परत स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. सचिन सरांचे आपण कंटिन्यू पॉडकास्ट घेतलेला आहे. थोडं टेक्निकल इश्यूमुळं आपण थोडं थांबलो होतो, तर आपण परत त्यांचा जो पुढचा किस्सा आहे तो आपण ऐकणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
काय झालं होतं सर परत तुमचा पुढच्या ह्याच्यामध्ये?
पुढच्या ह्याच्यामध्ये काय झालं होतं, 2010ची गोष्ट आहे. मला सकाळी फोन आला ऑफिसवरून, सरांचा फोन आला की अरे ते रक्षक चौकात पटकन पोच, आपल्या एका बसचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर आता ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये म्हटलं तर कधी कॉल येतं आणि कधी तुम्हाला उठून जावं लागतं, त्याला काय असं हे नाही आहे. मी उठलो, आवरलं लगेच आणि निघालो तिथे. निघाल्यानंतर तिथे पोचलो तर बघितलं तर बस आहे ना आतून पूर्ण तिने पेट घेतलेला होता आणि काचा वगैरे फोडलेल्या होत्या. तर सरांची कार समोरच थांबली होती. मग मी सरांना भेटलो. सर म्हटले बघ जमलं तर आहे ना जे स्टिकर आहे ते काढायचा प्रयत्न कर. तर मी म्हटलं ठीक आहे, मी बघतो, ट्राय करतो. मी आत म्हटलं ते पहिलं I card काढ गळ्यातलं, डायरेक्ट आत घुसू नको.
स्टिकर म्हणजे बसवर वगैरे स्टिकर लावायचे ते स्टिकर का?
हां, स्टिकर म्हणजे कंपनीचं लोगो आणि नाव असतं ना, तर ते स्टिकर लावलेले होते. ते सर म्हटले की ते स्टिकर काढून टाक, नाहीतर नाव येईल. तर मी बसमध्ये चढायला लागलो, तर तिथे जी पब्लिक होती ती म्हणली तुमची बस आहे काही वगैरे वगैरे. मी म्हणलं नाही नाही नाही, मी बस बघायला आत चढलो बघायला की काय झालं आहे नेमकं. मला नाही नाही जाऊ नको तिथं सगळं आग लावले, ते पेट धरले, उगाच तुला काहीतरी होईल, खाली उतर तू. तर मग मी उतरलो आणि गपचूप परत गेलो सरांकडे. म्हणलं सर अवघड आहे, ते काढता येणार नाही स्टिकर, तर जे आहे ते आपल्याला फेस करावं लागेल. तर सर म्हटलं ठीक आहे, तू ते जा इकडनं. तर नेमकं काय घडलं होतं की जेव्हा तिथले जे गाडीचे जे इन्चार्ज होते, तर त्यांना मी साईडला घेऊन त्यांना विचारलं नेमकं काय झालं इश्यू, का एवढं मोठं काय इन्सिडेंट झाला. तर कळलं असं की बस चालली होती औंधकडे, 8:30चं आमचं लॉग इन असायचं कंपनीचं, तर ती बस निघाली होती आणि 7, 7:15, 7:15 7:30च्या दरम्यान रक्षक चौकात बस पोचली होती आणि पिंपळे निळक मार्गे सायकलवाला तो डायरेक्ट हायवे रोडवरती आला आणि रोडवर आल्यावरती काय झालं, तो डायरेक्ट मागच्या टायरमध्ये घुसला. तर टायरमध्ये घुसला तो जागेवरती त्याची डेथ झाली. आणि त्याच्यामुळे पब्लिकने काय केलं, ते बस वगैरे पेटवली, हे सगळं इन्सिडेंट झालं. त्यानंतर ती बस आहे ना तिला टो करून औंधच्या पोलीस चौकीमध्ये त्याला जमा केली बसला आणि ड्रायव्हरला तिथं जमा केलं. बरं, हे झालं इन्सिडेंट. त्याच्यानंतर आहे ना आम्हाला कळलं ती बस आता गॅरेजला गेली. त्या ड्रायव्हरला पण सोडलं, एक 2 ते 3 दिवसानंतर सोडलं त्याला. त्यांनी काय केलं, सगळं त्याचं बारदान घेऊन तो गावाकडे निघून गेला. तो थांबला नाही इथे, कारण त्याला माहिती होतं पुढे त्याच्यावरती चार्जेस, अजून काहीतरी केस उभी राहील त्याच्यावरती, पण तो निघून गेला.
आता ही बस होती गॅरेजला, हिला तयार होऊन रेडी होऊन यायला एक 2-2.5 महिने लागले हिला प्रॉपर परत ड्युटीवर यायला, रिपेअरिंग होऊन सर, कारण आतल्या सगळ्या सीट्स जळून गेल्या होत्या आणि बसच्या काचा वगैरे पडल्या, त्यामुळे ते रिपेअरिंग वर्क होतं, सीट्सचं वगैरे सगळं रिपेअरिंग वर्क होतं.
रिपेअर वगैरे.
ते काम झाल्यानंतर झालं काय, मग दुसरा ड्रायव्हर त्याच्यावरती नेमला गेला. तर तो ड्रायव्हर जेव्हा या लागला तर एक असं समजा की एक 8-10 दिवस काही इश्यू नव्हता. 8-10 दिवसानंतर तो ड्रायव्हर आहे ना गाडी चालवता चालवता मध्येच आहे ना गाडी फुल स्पीडमध्ये वाढवायचा रेस.
का? म्हणजे असं का ड्रिंक वगैरे करून चालवायचं?
नाही नाही, आम्हाला तेच वाटलं होतं की आहे ना जेव्हा त्यांनी असं समजा की हिंजवडीमध्ये येताना फुल ट्रॅफिक असते, पण ट्रॅफिकमध्ये पण आहे ना तो रेस करायचा म्हणा किंवा ओव्हरटेक करायचा विचार करायचा. तर एम्प्लॉईचं आम्हाला आल्यानंतर मग ते भेटायच्या, कारण आम्ही तिथे पार्किंगला थांबल्यामुळे काय व्हायचं, एम्प्लॉईचं इंटरॅक्शन व्हायचं आणि मग एम्प्लॉय म्हणायचं की या ड्रायव्हरचा असं असं कंप्लेंट आहे, आम्हाला डाऊट आहे, तो ड्रिंक घेऊनच चालवतो आहे. तर आम्ही काय केलं, बसला जे आमचं फेज 2ला जे ऑफिस आहे त्याला अडवायला सांगितलं. तिथल्या जे टीम होती टीमला सांगितलं की या ड्रायव्हरला जरा चेक करायला, अल्कोहोल टेस्ट करायला की काय केलं आहे का म्हणून. तर ती गाडी तिथे बस पोचल्यानंतर त्याला साईडला घेतलं, चेक केलं, काही नव्हतं. हा इन्सिडेंट झाला. त्यानंतर आहे ना त्याचे आम्हाला 2 किंवा 3 कंप्लेंट आली आठवड्याभरामध्ये. म्हणजे हे फर्स्ट इन्सिडेंट. त्यानंतर परत असेच रॅश ड्रायव्हिंग किंवा आहे ना कट मारणं हे त्याचे या लागले. तर त्याच्यावरती ॲक्शन घेणं आता भाग होतं. तर आम्ही सुपरवायझर जे होते इन्चार्ज त्याला सांगितलं या ड्रायव्हरचं बघ काहीतरी करा, कारण आताच तुम्ही एक मोठा कांड केलेला आहे, आता दुसरं काय करू नका सेकंड टाईम. तर ते म्हटलं नाही सर, आम्ही त्याला देतो, समज देतो. म्हटलं ठीक आहे. हा इन्सिडेंट झाल्यानंतर त्यांनी काय केलं, जिथे आमचं फेज जे गेटचं काम चालू होतं आणि तिथे बसेस अलाउड नव्हते, कारण तो पूर्ण म्हणजे काम चालू असल्यामुळे सगळे ते ट्रक वगैरे मग आपले टँकर म्हणा, म्हणजे ते जे सिमेंट्स असतात ना, रोलर वगैरे, मिक्सर वगैरे ते, आणि अशा बऱ्याचशा लोडिंग गाड्या वगैरे सामान घेऊन तिथनं यायची. तो म्हणजे एक प्रकारे असं समजा की तो आपला सर्व्हिस लिफ्ट असेल तर सर्व्हिस गेट होता थोडक्यात. तो पुढे जाऊन आहे ना मेन गेट होणार होता, पण त्यावेळेस तेच तिथनं सगळं रहदारी होत होते. तर या ड्रायव्हरला ऑलरेडी सगळ्यांना इन्स्ट्रक्शन दिलं होतं की तिकडे जर बस लावायची असेल तर एक लाईनीत लावायचं. तर यांनी काय केलं, जिथे अलाउड नव्हतं यांनी तिथं बस घेऊन गेला वर आणि त्यात त्यांनी ते जे बॅरिकेड्स लावले होते ते तोडले.
म्हणजे डायरेक्ट गाडीने उडवले.
गाडीने ते धक्का देऊन ते तोडलं आणि गेला पुढे. तर ते झालं, त्यांनी हे केलं, म्हणजे कोणाचं ते सुपरवायझरचं ऐकलं नाही, कोणाचंच ऐकलं नाही तिथे सिक्युरिटीचं वगैरे. तर सिक्युरिटीचा मला कॉल आला. कॉल आल्यानंतर मग मी तिथे पोचलो. मी मग गेल्यानंतर त्याला त्या ड्रायव्हरला बोलवलं, म्हटलं अरे जेव्हा तुला माहिती आहे कंपनीचे पॉलिसी काय, रूल्स काय, मग तू कशाला बस तिथे नेलं, तिथं अलाउड नाही आहे बस, तू कशाला नेली तिथे? तर तो म्हणला नाही सर, ते माझ्याकडनं चुकून झालं, असं झालं. मी म्हणलं चुकून नाही आहे, म्हणजे तू उद्या इथे आज बरं सिक्युरिटी नव्हते, तू ते बॅरिकेडला तोडून गेलेला, उद्या सिक्युरिटी आज सिक्युरिटीच्या अंगावर घाली गाडी. तेव्हा म्हणलं नाही सर, मला माफ करा, शेवटचं, इथनं पुढं काय होणार नाही.
तर मग मी काय ह्याला बोलवलं सुपरवायझरला. मी म्हणलं बघ हे असे असे सारखे सारखे आहे ना इश्यू यायला लागलेले, ते एक काम कर, रिप्लेस कर दुसरा ड्रायव्हर. तसा पण तो आता जॉईन झालेला आहे, एक 15 दिवस 20 दिवसच झाले, 20 दिवसामध्ये एवढे कांड केले यांनी, सारखे मला कंप्लेंट येते. मला बाकीची कोणाची कंप्लेंट नाही, याचीच कंप्लेंट आहे.
अच्छा, बरं. मग
मग आहे ना ते जे इन्चार्ज होतं त्याला म्हटलं याला रिप्लेस कर, दुसरा ड्रायव्हर दे, सारखं सारखं मी कंप्लेंट घेऊ शकत नाही, सारखे मला मेल पाडायला लागलेले. तर मग म्हटलं ठीक आहे मी चेंज करतो. तर त्याला चेंज केला आम्ही त्या ड्रायव्हरला. आता ड्रायव्हरला चेंज केल्यानंतर 2 दिवसांनी या ड्रायव्हरने काय केलं, कारण जी बस ज्या रूटला चालली होती पिंपळे सौदागरच्या त्या रूटला जाऊन थांबला आणि बसमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत होता आणि एक ठिकाणी तो बसमध्ये चढलाही.
म्हणजे त्याला कामावरनं काढून टाकलं तरीही जो ड्रायव्हर गाडी घेऊन चालवायचा गाडी त्याच्याकडे तो यायचा परत.
मग तिसरा ड्रायव्हर आला. आता पहिला ड्रायव्हर गावाकडे गेला ज्याच्यामुळे ॲक्सिडेंट झाला. दुसरा ड्रायव्हर जे हे सगळे कांड करत होता म्हणून त्याला आम्ही घरी बसवलं. तर तो काय तिसरा ड्रायव्हर आता आला आहे. तर तिसऱ्या ड्रायव्हरला तो काय करायचा, अडवायचा. तो म्हणायचा तुला मी बस चालून देणार नाही, थोडा थांबवायचा प्रयत्न करायचा. एक दिवशी तो बसमध्ये शिरला तर हा काय करायचा, बसल्या बसल्या आहे ना स्टेअरिंग धरायला नाही का, स्टेअरिंग पकडायला जायचं. तर ह्याला ड्रायव्हरला वाटलं की हा आहे ना आपलं ॲक्सिडेंट करण्याच्याच मार्गावर दिसतोय काहीतरी, म्हणजे मी बसलोय गाडीवरती, माझ्यामुळे ह्याचा जॉब गेला म्हणून हा आता आपल्याला त्रास द्यायचा प्रयत्न करतो. तर त्यांनी कंप्लेंट केली त्याच्या सुपरवायझरला. तर सुपरवायझरला आणि मला परत कॉल आला की असं असं आहे याचा इश्यू. मी सुपरवायझरला इमिजिएटली सांगितलं, म्हटलं अरे त्याचं काहीतरी कर तू, सारखा तर ते बसवर पण नाही तरी तो तिथे जाऊन त्रास देतोय. तो म्हणलं मी आजच आहे ना त्याच्या घरी जाऊन येतो. तर घरी गेल्यानंतर कळालं की हा आजार नाही का डोक्यावर परिणाम झाला आहे त्याच्या. ते इमिजिएटली त्याला तिथनं त्यांनी उचलला आणि येरवड्याच्या आपल्या मेंटल हॉस्पिटलला त्याला जमा केलं. तिथे जमा केल्यानंतर तिथे त्याची एक आठवडाभर ट्रीटमेंट चालू होती. त्या ट्रीटमेंटनंतर तो ओके होता. मग तिथनं आल्यानंतर काही इश्यू नाही होता. पण तिसऱ्या दिवशी ना त्यांनी काय केलं, जे कंपनीचं मी सांगितलं होतं तुम्हाला बॅरिगेट आहे, तर बॅरिगेटच्या इथं बसेस लागायच्या. तर एका बसमध्ये एक सिक्युरिटी जाऊन झोपला, दुपारची वेळ असल्यामुळे झोपला तिथे, आराम करत होता तो.
आराम करत.
आणि बाकीचे दोघं जण तिथेच बसलेले होते, ते असं राऊंड शेड असतं ना त्याच्यात बसलेले होते. तर या ड्रायव्हरनी काय केलं, मागच्या खिडकीतनं आत घुसला आणि त्या सिक्युरिटीचा गळा दाबायला लागला.
बापरे.
तर गळा दाबायला लागला तर ह्यांना त्यांनी पाय मारायला लागला ना तो काचेवरती. तर काचेच्या आवाजामुळे बाकीच्या सिक्युरिटीचं तिथे लक्ष गेलं. तर जर लक्ष गेलं तर ते पळाले आत बघायला की नेमकं काय झालं. त्यांना वाटलं अटॅक आला का काय, म्हणून ते आत पळाले. पळाले बघितलं तर हा त्याचा गळा दाबत होता. ते त्याला धरायला गेले तर त्या खिडकीतनं उडी मारून मागच्या बाजूला जो डोंगर आहे त्या डोंगरावर चढायला लागला. तर हे यांचं मग मला कॉल आला की, आणि त्या सुपरवायझरला कॉल गेला. ते आम्ही दोघं तिथे पोचलो. पोचल्यानंतर मग त्यांनी सांगितलं सर हे असं असं यांनी गळ्या दाबण्याचा प्रयत्न करत होता वगैरे. तर मी म्हटलं ठीक आहे. त्याला मी म्हटलं एक काम करा तुम्ही, ते 12% जे होते इन्चार्ज, त्याला म्हटलं कुठल्या परिस्थितीला धरून आण, आता याला मी माझ्या हिशोबाने बघतो, याला मी डायरेक्ट ऑफिशियली कंप्लेंट करून याला आत टाकतो आता मी. तर तो आणि बाकीचे 2-4 ड्रायव्हर ते वर पळाले त्याला धरण्यासाठी डोंगरावर. पण तो त्याने ना पुढच्या 2 मिनिटात ना माकडासारखा ना एकदम अजून वर चढला तो, आणि वर जाऊन आहे ना बघतो आणि तिथं हसतोय.
तर मग तो म्हटला 12% की सर आज आहे ना संध्याकाळी याच्या घरी मी करतो काहीतरी कार्यक्रम. तर घरी गेल्यानंतर त्या घर म्हणजे त्या ड्रायव्हरचे घरचे म्हणजे वडील आणि बायको हे घराच्या बाहेर बसलेले रडत. ते हा गेला 12% त्यांच्याकडे. तर म्हटलं की काय झालं काय झालं, तर ते म्हटले की दुपारी आल्यानंतर घरात आला आणि आम्हाला दोघांना मारलं आणि त्यापासून बाहेरच.
आई वडिलांना,
वडिलांना आणि बायकोला त्यांनी मारलं आणि घराच्या बाहेर काढलेले आणि तो घरातच बसलेला आहे कडी लावून आणि आम्ही बाहेर बसलेलो आहे.
वडिलांना बायकोला त्यांनी मारलं.
तर मग ते 12% त्यांना म्हटलं, मी म्हटलं की एकदा ना चेक करा काय त्याच्यावर परिणाम झाला आहे बघा जरा तुम्ही तुमच्या हिशोबाने. तो म्हटला नाही, मी आज आहे ना कुठल्या परिस्थितीत त्याला आम्ही ना घेऊन जातो. मग ते आजूबाजूचे जे लोकं होते यांना सगळ्यांना गोळा केलं त्यांनी आणि त्याला बाहेर काढलं, त्याचे हातपाय बांधले आणि मग त्याला आहे ना कुठेतरी नेलं असेल देवऋषीकडे. तिथे नेल्यानंतर जेव्हा ते सगळं जे प्रक्रिया झाली, सगळं विचारपूस झाले, तर कळालं की जे सायकल वाला मेला होता
तो पहिलावाला, हां,
बस खाली, तर त्याची आत्मा ह्याच्यात घुसली होती आणि तो त्या बसवरती बसून देत नव्हता कोणाला.
बापरे.
त्याचं असं म्हणणं होतं की या बस आता चालवायचं नाही आणि जे कोणी चालवेल मी त्याला त्रास दिला आणि त्याला मारेल.
आणि जे बसमधले जे पॅसेंजर होते त्यांना पण त्रास द्यायचा का तो?
त्यांना म्हणजे आता त्या एम्प्लॉयला माहीत नाही ना काय की याच्या अंगात आहे, त्याच्या अंगात आहे.
बरोबर.
म्हणजे तो काय करत होता, ॲक्सिडेंट करण्याचा प्रयत्न करत होता,
म्हणजे जो कोणी ज्या स्टेअरिंगवर बसेल त्याला तो त्रास द्यायचा.
त्याला त्रास देणार. आता ह्याच्या अंगातच होतं, ह्याच्या अंगातनं तिथे अजून शिफ्ट झालेलं नव्हतं, जे आता तिसरा ड्रायव्हर आला होता. आणि ह्याच्या अंगात असताना तो त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये तो आलेला आहे आणि तो हे करू. मग ते काढलं, काढल्यानंतर मग जे ओनर होता प्रशांत मोहिते, त्याला मी कॉल केला. मी म्हणलं अरे प्रशांत असं असं झालेलं आहे आणि हे सगळं इश्यू मला माझ्या कानावर आलेलं आहे. मी म्हणलं एक काम कर, पहिलं त्या सॅटर्डे संडेला आपली सुट्टी असते ऑफिसला, त्या बसचं जे काय आहे पूजा वगैरे विधिवान पूजा करून विषय क्लोज करून टाक, इथं पुढं असं काय येता का होता कामा नाही, कारण त्याला नाट लागलेला आहे त्या व्यक्तीचं. आणि पुन्हा ते अजून एक कुठला ड्रायव्हर आहे, त्यात एम्प्लॉय असतात आपले, काय झालं उद्याच अख्खच अख्खं आपल्यावरती लोड येईल,
बरोबर. आणि ते लोडपेक्षा कोणाचा डायरेक्ट जीव पण जाऊ शकतो,
जीव जाणार ना, ड्रायव्हरचं पण जाईल, एम्प्लॉयचंही जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे ITमध्ये एम्प्लॉयचं म्हणजे किती ते सेफ्टी अँड सिक्युरिटी किती महत्त्वाचं असतं. तर हा एक म्हणजे म्हणतात ना ऑफिशियली हा इन्सिडेंट डोळ्यासमोर मी पाहिलेला आहे. आणि कारण ती बसचा ॲक्सिडेंट, तो माणसाचा जे शव पडलेला होता तिथे पोलीस पंचनामा करत होते, हे सगळं मी पाहिलेलं म्हणून हे मी पाहिलं. आणि जेव्हा मी हे सगळं त्या ड्रायव्हरच्या अंगात कळलं, तुम्ही म्हणलं अरे म्हणजे कुठल्या कुठे काही गोष्ट घडू शकते, पर्यंत कुठं जाऊ शकते.
म्हणजे कुठून कुठपर्यंत गोष्ट जाऊ शकतात.
आपण फक्त म्हणतो एखादा ॲक्सिडेंट झाला, पण त्या ॲक्सिडेंटचा पुढचा इम्पॅक्ट काय आपल्याला कोणालाच माहीत नसतं.
हा होता अनुभव माझा, का हा ऑफिशियल अनुभव होता.
अच्छा. तर मित्रांनो, हे होते सगळे सचिन सरांचे अनुभव. त्यांचे पर्सनल पण होते आणि प्रोफेशनल पण होते. तर ह्याच्या मागचा एकच उद्देश आहे, आपला जो मिस्ट्री टॉक चॅनल आहे हा फक्त एंटरटेनमेंट पर्पज म्हणून न बघता ह्याच्याकडे तुम्ही थोडं सिरियसलीही बघा आणि हे व्हिडिओ तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना या सगळ्या गोष्टींची मदत होईल आणि कुठं काय नाही केलं पाहिजे ह्या गोष्टींचा त्यांना एक एक्सपिरियन्स येईल आणि ह्या गोष्टी कळतील. धन्यवाद.